आज आपण वजाबाकीची उदाहरणे सोडवूया. तुमचा वर्ग कितवीचा आहे रे?
पहिलीचा.
सगळी मुलं पहिलीची आहात ना? चला शिकूया ना गणित आपण.
हो.
चला, तुमच्या हाताची 5 बोटे घ्या, मोजा बरं.
1 2 3 4 5.
शाबास. आता या 5 बोटामधून एक बोट बंद करा. चटईवर हात ठेवून मोजा.
1 2 3 4.
5 मधून एक बोट बंद केलं, किती बोटं शिल्लक राहिली?
4.
4. शाबास. पुन्हा 5 बोटं घ्या. 5 बोटामधून 2 बोटे बंद करा.
1 2 3.
किती शिल्लक राहिली?
3.
शाबास. पुन्हा 5 बोटे घ्या. फक्त 5 घ्यायची हा, फक्त 5 बोटे घ्या आणि एक हात मांडीवर ठेवा. हां, घेतली. 5 बोटामधून 4 बोटे बंद करा. मोजून बंद करा.
1 2 3 4.
हां, किती बोटं शिल्लक राहिली?
1
दाखवा एक बोट मला सगळ्यांनी. Very good. पुन्हा घ्या 5 बोटं. 5 बोटामधून 5 बोटे मोजून बंद करा.
1 2 3 4 5.
किती शिल्लक राहिली?
0.
शाबास. दाखवा 0 बोटं. 0 दाखवा. 0. 0 म्हणजे काय?
मुटका. काहीच नाही.
0 म्हणजे काय?
काहीच नाही.
शाबास, व्हेरी गुड. आज आपण वजाबाकीची उदाहरणे पाहूया. तुमचे 10 बोटं घ्या, ठेवा चटईवरती आणि या 10 बोटातून 10 बोटं बंद करा.
0 0
किती राहिली? बरोबर आहे. पुन्हा 10 बोटं घ्या. 10 बोटातून 5 बोटं बंद करा.
0 5.
दाखवा मला 5 बोटं शिल्लक राहिलेली. शाबास. आता 5 बोटं घ्या, फक्त 5 बोटं घ्या, चटईवर ठेवा हात. आता 5तून 5 घालवा.
0
किती राहिले? आता 6 बोटं घ्या. घेतली सगळ्यांनी 6. आता 6 मधून 6 घालवा.
0 0.
बरोबर. आता 10 बोटं घ्या. 10 बोटामधून 9 बोटे बंद करा. मोजा, मोजा सगळ्यांनी. खाली हात ठेवून मोजा. हां, मोजा.
1 2 3 4 5 6 7 एक.
किती शिल्लक राहिली बोटं? बरोबर. पुन्हा 10 बोटं घ्या. 10 बोटामधून 8 बोटे बंद करा. नीट मोजा, आधी मोजा.
एक, 2, 4, 5, 6, 7, 8, 2,
किती बोटं शिल्लक राहिली? दाखवा सगळ्यांनी 2 बोटं मला.
2.
शाबास. पुन्हा 10 बोटं घ्या. 10 बोटामधून 6 बोटे मोजून बंद करा.
1, 2, 3, 4, 5, 6.
किती बोटं शिल्लक राहिली? परत 10 बोटं घ्या. किती बोटं बंद करणार?
6.
6 बोटं बंद करा. परत
1, 2, 3, 4, 5, 6.
किती शिल्लक राहिली बोटं?
4.
दाखवा मला 4 बोटं. Very good. परत घ्या 10 बोटं. आता 10 बोटामधून 7 बोटे बंद करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
किती उरली?
3.
दाखवा सगळ्यांनी.
3. 3.
3 बोटं दाखवा. Very good.